नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनेलवर. चला तर मंडळी, आज जाणून घेऊया आमच्याकडे कोणत्या पद्धतीने बनते कुरडूची भाजी. तर कुरडूची भाजी ही खूप औषधी असते आणि ती पावसाळ्यात भेटते. तर पावसाळ्यात ही अशी औषधी भाजी एकदा तरी माणसाने खावीच. तर एकदम कमी साहित्यासोबत आणि सोप्या पद्धतीने ही भाजी बनत असते. तर फक्त मिरच्या, लसूण, थोडं मिठासोबत, म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की मेथीच्या भाजीसारखीच ही भाजी बनवतात. भाजी बनवायची पद्धती खूप आहेत, पण इथे मी एकदम सोपी पद्धत अशी सांगितलेली आहे. तर इथे आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मिरच्या आणि लसूण परतून घेऊन त्यात मीठ टाकणार आहोत. आणि छान असे मिरच्या लसूण परतून झाले की त्याच्यामध्ये आपण भाजीही टाकणार आहोत. भाजी छान अशी मेथीच्या भाजीसारखी वाफेवर शिजून घ्यायची. ही भाजी खूपच गुणकारी असते. मूळव्याधासाठी, उष्णतेसाठी, डोकंदुखीसाठी, मूतखड्यासाठी आणि अजूनसुद्धा बरेचसे अशा आजारांसाठी ही भाजी खूप उपयुक्त आहे. ह्याला म्हणूनच औषधी रानभाजी असे म्हणले जाते. तर तुम्हीसुद्धा पावसाळ्यात एकदा तरी ही भाजी खावीच. सहसा सिटीमध्ये ही भाजी आपल्याला भेटत नाही, पण जर काही तुम्हाला भेटलीच तर तुम्ही नक्की ही बनवून खा. खूपच छान अशी ही भाजी होते आणि चवसुद्धा खूप छान लागते. चवीपेक्षा मला असं वाटते ह्या भाजीचे गुणधर्म तितके आहे की आपण चवीकडे लक्ष न देता त्याच्या गुणांकडे लक्ष द्यावे. जसं कारल कारलं चवीला जरी कडू असलं तरी त्याचे गुण खूप आहेत. तसंच खूप साऱ्या अशा रानभाज्या आपल्याला माहिती पण नसतात की ज्यांचे गुण खूप आहेत, जे खूप गुणकारी आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा तरी ही भाजी करून पाहावी. तर इथे आपण छान अशी भाजी परतून घेत आहोत. छान अशी भाजी परतून झाल्यावर आपण इथे झाकण ठेवणार आहोत आणि गॅस बारीक करून छान अशी वाफेवर भाजी शिजून देणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता.
इथे छान अशी भाजी आपण झाकण ठेवून शिजून घेत आहोत. जास्तीत जास्त एक पंधरा मिनटात तुमची भाजी छान अशी तयार असेल. मध्ये आधी तुम्ही चेक करत राहा, भाजी हलवत राहा, तर तुम्ही पाहू शकता की ती छान अशी ही भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा कशी वाटली भाजी आणि तुमचे अजून सारे प्रश्न असतील तर कमेंट करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.